स्वागत. वणव्याबाबत जनजागृती करून देखील ठिकठिकाणी ग्रामीण भागातून वणवा वाढण्याचे प्रकार सुरूच आहेत. याबाबत ठोस उपाययोजना झाल्या पाहिजेत आणि वनसमित्यांना सक्षम केले पाहिजे अशा प्रकारच्या मागण्या करून महाड वन विभागाच्या कार्यालयासमोर वनप्रेमी संस्थेने लाक्षणिक उपोषण सुरू केले. महाडमधील वनप्रेमी सामाजिक विकास मंडळ ग्रामीण भागामध्ये वणवा रोखण्यासाठी प्रयत्न करत आहे. महाड वन विभागाकडून गेल्या अनेक वर्ष विविध प्रकारे जनजागृती देखील केली जाते, मात्र तरी देखील खाजगी मालकी क्षेत्रामध्ये वणवे लागण्याचे प्रमाण सुरूच आहे. वनप्रेमी सामाजिक विकास मंडळाचे अध्यक्ष किशोर पवार आणि दीपक अमराळे यांनी वणवा रोखण्यासंदर्भामध्ये विविध प्रकारच्या मागण्या केल्या, परंतु वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे महाड वन विभाग कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण सुरू केले. त्यावेळी वनप्रेमी संस्थेचे दोन सदस्य देखील उपस्थित होते.
याच्यावरती जशी हागणदारी मुक्ती आहे, तंटामुक्ती आहे, त्याप्रमाणे वणवामुक्तीसाठी प्रयत्न केले पाहिजेत. महाड तालुका जर बघितला तर हा पर्यावरणदृष्ट्या खूप संवेदनशील तालुका आहे. इथं दरडी गेलेली आहे, जिथं पूर येत आहेत आणि ह्याला कारण ग्लोबल वॉर्मिंग जसं आहे तसंच इथली जी जंगलांची हानी चालली, इथले जे वणवे आहेत तेच कारणीभूत आहेत. आणि जर हा महाड तालुका आणि इथली जी दरडग्रस्त जी गावे आहेत ती वाचवायची असतील तर वणवे आणि जंगलांचं रक्षण हे करणं आपल्याला क्रमप्राप्त आहे. आणि हे आजचं जे उपोषण आहे ते यासाठीच की हे वणवे थांबले पाहिजेत. आमच्या माहितीप्रमाणे जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के जंगलं जी आहेत ती वणव्यांमध्ये जळालेली आहेत. तर याचा अभ्यास केला पाहिजे, कुठली जंगलं जळत आहेत आणि याच्यावरती उपाययोजना केली पाहिजे.
महसूल महसूल क्षेत्र आणि वन विभागाचे क्षेत्र हे असे दोन प्रकार आपल्याकडे मोडतात. तर त्याच्यापैकी आमच्या अखत्यारीत असलेलं वन विभागाचं क्षेत्र, त्याच्यामध्ये लागलेल्या कुठल्याही वनवन्या वनव्यामध्ये आपले स्थानिक कर्मचारी हे त्वरित तिथं जागेवर जाऊन आणि ते विझवण्याबद्दलची कारवाई करत असतात. त्याच्यामध्ये स्थानिक एन जी ओ आणि तिथले ग्रामस्थ यांच्या मदतीने तो वणवा विझवला जातो आणि त्याबद्दलचे लगेच कागदपत्र तयार करून आणि त्याच्यावर गुन्हा नोंद करून आणि त्याची माहिती ही वरिष्ठ कार्यालयाला दिली जात असते. वनप्रेमी संस्था यांचे श्री किशोर पवार यांची मागणी आहे की बाबा हे जे वनवे लागत आहेत तर याच्यामध्ये अजून सुधारणा होऊन की विझवण्यामध्ये सुधारणा होऊन आणि ते लागू नये याकरता त्यांनी आपल्याकडं पत्र दिलेलं होतं.